तिकडे Satara यातल्या एका वकिला वकिलानं चक्क पाण्याखाली योगाभ्यास केलेला आहे. सुधीर ससाणे यांनी पाण्याखाली योग करून योग दिन साजरा केलाय. एक दोन नाही तर तब्बल चाळीस योग प्रकार त्यांनी पाण्याखाली केलेले आहेत. डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर त्यांनी पाण्याखाली योगाचा सराव सुरू केला. तब्बल वर्षभर सराव केल्यानंतर त्यांना अशा पद्धतीनं पाण्याखाली योगा करण्यात यश आलंय. कोणत्याही प्रकारे ऑक्सिजन सिलेंडरचा वगैरे वापर न करता, त्याचा आधार न घेता ते योगा करतात पाण्याखाली. आणि थोडे थोडके नाही तर चाळीस पेक्षा जास्त योगा प्रकार ससाणे हे पाण्याखाली करून दाखवतात. खरं तर जमिनीवरती योगाभ्यास करणं हे मुळात खूप कौशल्याचं काम समजलं जातं आणि पाण्याखाली खरं तर हा योगाभ्यास करणं तितकंच कठीण असतं. आणि सुधीर ससाणे हे काम अगदी लीलया करतायत हे या दृश्यांमधून स्पष्ट होतंय. त्याच्यासाठी एक वर्ष त्यांनी मेहनत घेतलेली आहे आणि त्या मेहनतीचं फळ आता आपण बघतोय ते पाण्याखाली कुठल्याही ऑक्सिजन मास्कचा आधार न घेता योगा करतायत. आणि याच Satara यातल्या सुधीर ससाणे यांच्याशी आम्ही संवाद साधलाय, पाहूयात त्यांचं या योगाभ्यासाबद्दल नेमकं काय म्हणणं आहे.
सुरुवातीला मी पोहण्याच्या भरपूर वेळ पोहण्याचा प्रॅक्टिस करायचो, त्यातून हळूहळू या योगाकडे वळलो. परंतु जेव्हा नरेंद्र मोदींनी आपलं जागतिक सुर योग दिन हे केल्यानंतर खरं याची मला आवड लागली, आवड निर्माण झाली. जमिनी बसून योगा करताना महत्त्वाचं काय होतं, सांध्यावर ताण पडतो किंवा शरीराला खूप ताण द्यावा लागतो असा. तसं पाण्याखाली तेवढं लागत नाही. सांध्यावर ताण म न पडता बरोबर प्रॉपर स्नायूवर ज्या जायला पाहिजे त्या ठिकाणी व्यवस्थित रित्या व्यायाम होतो मग त्याचा.